जगातील सर्व विद्यार्थ्यांना सल्ला. तुम्हाला असा सल्ला मिळणार आहे जो तुम्हाला यापूर्वी कधीही आला नसेल. मी कोणत्याही पुस्तकात नसलेले विचार तुमच्याशी शेअर करू इच्छितो. माझे ध्येय तुमच्या हृदयात असलेल्या कनिष्ठतेच्या भावना काढून टाकण्यास मदत करणे आहे. अनेक विद्यार्थ्यांना सार्वजनिक परीक्षा उत्तीर्ण होता प्रचंड ताण येतो आणि दुर्दैवाने काही जण आत्महत्या करण्याचा विचार देखील करतात. मी हे चक्र संपवण्याचे ध्येय ठेवतो. 40 विद्यार्थ्यांच्या वर्गात सामान्यतः 15 विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासात उत्कृष्ट कामगिरी केली, 10 विद्यार्थ्यांनी सरासरी कामगिरी केली आणि 15 जणांना संघर्ष करावा लागला. जर तुम्ही प्रयत्न केले तर 15 विद्यार्थ्यांच्या पहिल्या गटातील 10 जण खरोखरच चांगले अभ्यास करतील. उर्वरित 5 जणांनी स्वतःला वचनबद्ध केले तर यशस्वी होण्याची क्षमता असते. उत्कृष्ट ठरणाऱ्या विद्यार्थ्यांना सहसा त्यांच्या कुटुंबाचा पाठिंबा, त्यांच्या पालकांचे मार्गदर्शन आणि त्यांच्या सभोवतालच्या लोकांकडून प्रोत्साहन मिळते. उलट, इतर 15 विद्यार्थ्यांना अनेकदा अडचणींचा सामना करावा लागतो. ते आव्हानात्मक पार्श्वभूमीतून येऊ शकतात, जसे की पालकांचे संघर्ष, घटस्फोट किंवा दोन्ही पालक कामात व्यस्त असल्याने लक्ष नसणे. काही पालक पैसे कमवण्यावर इतके लक्ष केंद्रित करतात की त्यांच्याकडे त्यांच्या मुलांसोबत वेळ घालवण्यासाठी, जेवण करण्यासाठीही वेळ नसतो. काही मुलांना, परिणामी, दुर्लक्षित वाटते आणि त्यांना प्रेम किंवा मार्गदर्शनाशिवाय स्वतःचे मार्ग दाखवावे लागतात. हे ओळखणे महत्त्वाचे आहे की सर्व मुले प्रत्येक विषय सहजतेने समजत नाहीत, अनेकांना लक्ष केंद्रित करण्यास त्रास होतो. दबाव प्रचंड असू शकतो आणि काही प्रकरणांमध्ये, जर विद्यार्थी तमिळ, इंग्रजी, गणित, विज्ञान आणि सामाजिक विज्ञान यासारख्या आवश्यक विषयांमध्ये उत्तीर्ण झाले नाहीत तर ते आत्महत्या करण्याचा विचार करू शकतात. याव्यतिरिक्त, काही व्यक्ती मानसिकदृष्ट्या थकल्यासारखे वाटू शकतात आणि त्यांना असे वाटू शकते की त्यांच्या शैक्षणिक कामगिरीनुसार त्यांना नोकरीच्या संधी नाहीत. सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सहाय्यक वातावरण तयार करूया, जेणेकरून त्यांना कळेल की ते त्यांच्या संघर्षात एकटे नाहीत.